जे इले ते बिचारे. म्हणजे एका मित्रासाठी किती सपोर्ट तुम्ही करता, पण माका पण तसो करा. हे तर नुसते माका वाटतं पेटूनच घालू गेले होय, एकटेच गेले होय. आणि तू खुळवतच आधी ह्यो मोठेपणान फुगलेलो बुवा, आई शपथ मी असा करतो, मी असा आहे, मी तसा आहे. अरे तू काय नाही हस, तू काय उपयोग नाही तुझो. मी मी सांगता यो, माझ्यासारखा आवाज लावून दाखवा, केवढी मोठी गान कोकिळा, मोठो ह्यो गायक ना. अरे आधी भजन करू शिक. ए अँड्रू, ए भंगारवाल्या, ए चेटे इकडे बघ, मागीर नाही सो करून वांडवर करून बघू नको. मग तू काय मोठो गायक झालं हा? ते पत्रावळी कसं आणलं? होय सातबारा बघा, तलाट्याच्या पुढची सातबारा तुझी. अरे बुवा लक्षात ठेव, तू आधी बोलतोस तर तुका आधी कळता काय, जरा आत्मपरीक्षण कर. तू भजन नवीनच, भजन क्षेत्रात नवीनच, मी तुका मान्य करतोय, पण तुझी बडबड लया, मी एका नाहीसो करीन, मी तेका शाप करून टाकीन, ह्या आधी पहिला सोड बुवा. या ठिकाणी आमच्या कातवण गावामध्ये, या देवगड तालुक्यामध्ये बुवा, माका वाटलं पैसे आणता नाही, खरोखर माका या कातवण गावाचा खूप अभिमान आहे. गेल्या वर्षी मी बारीक केलंय, मी यंदा करतच नव्हतोय, पण हिची इच्छा, हिची केवढी मोठी प्रबळ इच्छा, माका जोडी उदय पारकरच हो, म्हणून मी बारीक केलंय. म्हटलं जाऊ दे, माझ्यामुळे जर एखाद्या माणसाची प्रगती होत असेल तर बारीक करूया, म्हणून या ठिकाणी मी आलोय. पाच सहा वर्ष बुवा या कातवण गावामध्ये मी डबल बाऱ्या करतोय बुवा. मला खरोखर या अभिमान या कातवण गावात एकदा जोरात टाळ्या माझ्या कातवण गावासाठी होते. आणि तू ज्या मगाशी म्हटलं ना गाणं, तर मी म्हणतोय माका तुझ्यासारखा आवाज लावूक येत नाही, तू मोठी गाण कोकिळस, तुका चपटवीन पाच मिनिटात, पण तुझे मित्र परिवार इले त्यामुळे थोडं जाऊ दे नवीन हा म्हणून गप राहिलं. आधी गजरा जर बोललं तर तुका ठेवीच नाही मी शिल्लक बुवा, चॅलेंज आहे आपला. गरुड आकाशी झळकला झळकला झळकला, वाटे माझा स्वामी आला, स्वामी वाटे माझा स्वामी आला, स्वामी वाटे माझा स्वामी आला, वाटे माझा स्वामी आला, स्वामी स्वामी. गरुड आकाशी झळकला झळकला झळकला, गरुड आकाशी झळकला झळकला ए आता काय बेसूर म्हटलं? खरं सांग, जोरात आहे ना. मग तू एवढं मोठं काल भजनात उतरलास आणि माका चॅलेंज करतो मी असो आवाज लावून दाखव. तुझा कसं माहिती? आधी स्वतःनी भजन करू शिक, नंतर माका बोलवू शिक. या का स्वर्गापेक्षा रडतोय मी, मेलय मी, गेलय मी. मिठबावात म्हणता सगळं मॅची मी कॉमेंट्रीवर जिंकून तुम्ही असो झेजरीना मित्र इलेत म्हणून बिचारे, ते बिचारे म्हणतो यो किती याची लायकी काढता. आणि हा खय एवढं म्हणता. माका सांगा, टुर्नामेंट जे खेळवू जातात ते बिचारे आपल्या हिमतीवर ना, म्हणजे बॅट जशी फिरवणार तशी षटकार जाणार ना. हे म्हणतात मी कॉमेंट्री म्हणजे देवचारच काय तू मिठबाव मधलो. अरे काय तुझा, मी गायक आहे ना, मी कोकिळा आहे, तुझा आवाज लावता येतो बघ, उद्या युट्यूबला चेक कर काय गातोय मी ते स्वर्गापेक्षा. काय बघ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, या चौकातच मी मोठो झालोय. शपथ हा. गणेश जांभळे बुवाची माझी बारी झाली बुवा. आणि या चौक खरोखर माका मी पैशासाठी नाही दिलास तरी वा नाही दिलास तरी वा, पण कोणाक देवचा असला तर थांबू नको. ते मित्र बिचारे चाळवून द्यावा एक रुपये तरी द्यावा. बिचारे कसे बसलेत बघा, पाचशे दिलास अडीचशे तरी द्यावा. देशात ना हो, नाही नाही नको देव पैसो. मी ह्यो मोठो करोडपती आहे आई शपथ. ह्यो फक्त तिकडं घाट खारला राहता नुसतो येता दुकान फिर त्याच्याकडे जा. ह्या वावटळ आहे, वावटळ, याच्या हातात काय होणार नाही. वेळेत तुम्ही सांगच्या पाच पन्नास दे, देऊ शकत नाही. फक्त तुमका सांगत माझ्याकडे लाख रुपये आहेत, पाच लाख आहेत, दहा लाख आहेत, काय नाही याच्याकडे. या फक्त स्वर्गापेक्षा. आणि सागर बुवा, अरे सागर बुवा जे भजन करतात ना बुवा, सुशांत जोईल बुवा, ओंकार हे जे भजन करतात ना बुवा, त्यांका सांगतोस तू खोपकरांसारखा आवाज लावू. आतापर्यंत कुठच्या बुवाला सुद्धा महाराष्ट्रातल्या खोपकर बुवांसारखा आवाज लावता येत नाही. मलाच येतो, मी खोपकर खोपकर. ते भजन करू शिक रे बाबा, नंतर त्या पिवळा माझा कांडा फोडू शिक. भजन चांगला कर, भजनातून देवगड तालुक्याचं नाव कर. आम्ही ओवाण टाकलेलेच आहोत, खरं सांगते मी. आम्ही आमचा विषय सोड, तू मोठो गायक स्टँडर्ड बुवा, तुझ्यासाठी पाच पन्नास मित्र येईल म्हणजे तुझं नाव किती आहे. ग्रामपंचायतीत उभं राहा, खरोखर ग्रामपंचायतीत उभं राहा, निवडून नक्कीच येशील. कुत्र्याचं चिन्ह घे पण.
अरे काय खोळ्याचो बाजार. आणि काय सांगता? हा आता मला सांगा, हे माझे पोलीस बांधव, आता त्यांचं नाव पोलीस बांधव आपल्यासाठी माणसामध्ये देव आहे. मी म्हणतो ना पोलीस तर पोलीसच आहेत ना. तू म्हणतो ते का पोलीस म्हणून, मग काय म्हणू? ए, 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 कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. ते का काय म्हणू? तू काय म्हणतो? काय म्हणायचं सांग, खरं सांग काय म्हणायचं सांगा. हा नाही म्हणा, चौकशी करू का हो? हे कातवय टाकावं ही चाळी गत आमच्याकडे काय नाही होत, येऊन येऊन काय नाही करू शकत. युट्यूबला हा ह्यो युट्यूब सगळा बघा, माझ्या वेळी बंद करता युट्यूब आणि स्वतः वेळी चालू करता. म्हणजे माझा वाटोळा करून उद्या युट्यूबला उदय पारकर जेठेनी नाहीसा केला. आयुष्यात नाहीसो करू शकत नाही कोण. या त्रेचाळीस वर्षाचो ब्रँड हा किती आता सहा बारी करतोय, करतोय ना बारी, लोकांना आवडता, बोलवतात ना. आणि काय सांगतोस की बारी नाही हो? हिंमत हा तुझ्यासारख्या बुवाक बारी जाऊ. आज सुरुवात सांगा, तुम्ही एवढे वर्ष बारे करतात, मी घेतले तर तुमची प्रगती नाही झाली सांगा तुम्ही. सुशांत जोईल बुवाची लाईफ मधली पहिली बारी या उदय पारकर बुवा बरोबर झाली. आणि सुशांत जोईल बुवा खरोखर सांगतो, या कातवण गावासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. त्या भावासाठी हे आमचे धुरी साहेब आणि प्रकाश जोईल बुवा मुंबई शंभर लोकांका बारी बघूसाठी तेका उत्स्फूर्त आशीर्वाद देण्यासाठी माझ्या कातवण गावातील ग्रामस्थ तेका शुभेच्छा देण्यासाठी मुंबईत काळा चौकी गेले. असो गाव काही मिळत खरोखर कातवण गावासाठी परत एकदा जोरात टाळ्या वाजवा. कारण नात्याला दुव्याला गरज भासते, माणसांना शोधायला विश्वासाची साथ लागते आणि कातवण गावातील माणसं मिळायला मात्र माझं नशीब लागतं आणि नशीब लागतं आणि नशीब लागतं. बुवा एकदा जोरात टाळ्या होऊ दे. हे कोणी दिला नाही? हा छत्रपती शिवाजी महाराज चौक कातवण यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतोय. रूपाचा abhanga सादर करूया, त्याच्यातून येऊ जर बोललो तर शंभर टक्के मनोरंजन करूया. हॅलो हवा जरा बेस जरा लेवल दे ना. हॅलो, कारण भजन म्हणजे बुवा खायची गोष्ट नाही. सतरा सतरा वर्षाचा मुलगा खून करतो, अठरा वर्षाचा मुलगा चोरी करतो, एकोणीस वर्षाचा मुलगा मर्डर करतो. याला एकमेव कारण म्हणजे संगत. ज्याची संगत चांगली आहे तो या ठिकाणी कातवण गावामध्ये भजन ऐकायला आलाय, आणि ज्याची संगत वाईट आहे ना तो रानोमार फिरता. म्हणून संगत महत्वाची आहे बुवा. ज्याची संगत चांगली त्याने आयुष्यात चांगलं केलं बुवा. कारण सत्य त्रेता आणि द्वापार या कलियुगामध्ये परमेश्वराची साधना केली पाहिजे, तरच आपल्याला परमेश्वर मिळू शकतो. कारण जे दिसत आहे ते नाशिवंत आणि जो दिसत नाही तो परमेश्वर. तो परमेश्वर म्हणजे माझे भजन रसिक आहेत बुवा. म्हणून या ठिकाणी रूपाचा abhanga सादर करतोय.
बुवा नवीन आहेस तुम्ही, पण तुम्ही चांगला काहीतरी द्यावा ना. ह्या काय भांडो कोणतस तू अध्यात्म थोडंफार काहीतरी शिक, बाकी काही नाही. तू माका भजन करू कधी सांगतोस, असो आवाज लावून दाखव, तसो आवाज लावून दाखव. ह्या जी गर्वान फुगलस ना तो कमी कर. आ हा काय बेसूर आहे हो, सुरात आहे. मी कुठच्या बुवाक नाव ठेवणार नाही, कारण आमची कदम लाईन आहे बुवा. आज महाराष्ट्र फिरतय बुवा हे सहा वर्षात. कोल्हापूर पासून पुण्यापासून बुवा डबल बारा जाऊन करतो आणि तुमच्यासारख्या तरुण बुवांका संधी देणारो हे एकमेव पारकर हा फक्त लक्षात ठेव. एवढे वर्ष बुवा बाऱ्या करताय, पण तुम्हाला मी ही तिसरी वेळ कुणकेश्वर मध्ये तिसरी वेळ मी तुम्हाला संधी दिली बुवा. त्या संधीचा सोना कर, भांडत बसू नको. आणि आणि माझ्या काकाक मध्ये हलू नको, बारी करूची हा ती माझ्या बरोबर कर. सारे ग बाबा धा प म घरी प म घरी ग सा. ही गाणी कोकिळा एवढं मोठं गायक हा आधी स्वतः कधी आवाज लावून शिक, नंतर माका बोल. या ठिकाणी आमचे झांजवादक हा शैलेश, श म्हणजे क्षमता असणारे, ल म्हणजे लेचेपेचे नाही, शैलेश श म्हणजे षटकार मारणारे, आई आरपार षटकार मारतात हा खरोखर उत्कृष्ट झांजवादक, त्यांच्यासाठी एकदा दादांसाठी जोरात टाळ्या वाजवा. आ हा सारे ग बाबा धा प म ग रे प म ग रे ग. बुवा ही रूपावळ ना मी डोळे झाकून वाजू शकतोय, आई शपथ. बघू ना तुका मी कधी वाजवलं नाही, पण तू जर म्हणतास ना माका आवाज येत नाही, तुका भजन येत नाही, तर ही रूपावळ वाजू काय? चुकला तर चुकला. रुमालान बांधते, एक रुमाल बांधू घ्यावा होता ना, रुमाल हा काय तुमच्याकडे हो बघा, या नाही शालीत बांधा, या बांधा बांधा तुम्ही, बघूया तर ह्यो काय मोठं चॅलेंज करता तो बघतोय भजन. हा ना व्हिडिओ नको, मरो तिकडे व्हिडिओ, ह्याचो बस झालं आमका एटू. बांध बांध बांधा मी बांधू नाही, तुम्हीच बांधा. ह्यो माका सांगताना काहीच येत नाही, मग बघूया चल, चुकला तर चुकला. बांधा घट्ट बांधा.
काय ह्यो खेळ आहे? नाही म्हणता का ते अंताक्षरी आहे का?
बस बस आवाज काय?
काय रे?
Hello hello
hello hello.
Hello हा घे, चुकला तर चुकला.
आ रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. बुवा विठ्ठल बरवा, बुवा माधव बरवा. सुख झाले हो साजनी. भक्त सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. जोडी आवडी. सुख झाले हो साजनी. सर्व सुखाचे सर्व सुखाचे सर्व सुखाचे सागर. सर्व सुखाचे आगर आगर आगर. जटे जटे हे जटे सारे ग म प ध प म ग रे प म ग रे ग रे ग रे ग रे सा. सारे ग म प ध ध ध प नि ध प सा नि ध प.